BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटना आणि बोधामृत न्यूज एक्सप्रेसतर्फे मामणोली शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना छत्री वाटप आणि वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. शहापूर तालुक्यातील खातिवली केंद्रातील मामणोली जिल्हा परिषद शाळा आदिवासी विद्यार्थ्यांना छत्री वाटप आणि वृक्षारोपण उपक्रम संघटनेचे पदाधिकारी आणि शाळेतील शिक्षक वृंद यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर यांनी आदिवासी शाळेतील विविध अडचणी याबाबत आपल्या प्रास्ताविकमध्ये उहापोह केला. संघटनेचे सरचिटणीस आणि बोधामृतचे संपादक श्याम उबाळे यांनी आपल्या मार्गदर्शनपर छोटेखानी भाषणात उपस्थित पहिली ते पाचवीच्या आदिवासी विद्यार्थ्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्याकरिता खूप अभ्यास करून उच्च शिक्षण घेण्याचं आवाहन केलं. काही मुलांनी आपल्या स्वागतपर गीत गायले. त्यात आधुनिक संगणक शिक्षण, विकसित तंत्रज्ञान, शिक्षणाचं सुंदर महत्त्व विशद केलं होतं. त्याचं कौ विशेष कौतुक त्यांनी केलं. त्याचप्रमाणे शाळेतील भिंतीवर थोर संत, महापुरुष, राष्ट्रपुरुष यांचे चित्र रंगवले आहेत. त्यांच्या जीवनावर माहिती मिळवा आणि त्यांनी नेमके समाजाकरिता काय कार्य केलंय, त्यामुळे शेकडो वर्ष होऊनही त्यांचे फोटो लावले जात आहेत, याबाबत जिज्ञासा व चिकित्सापूर्वक वाचा. कितीही अडचणी आल्या तरी आपलं शिक्षण सोडू नका. याकरिता बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनचरित्र वाचा. ज्यांना शाळेतील वर्गाबाहेर बसवलं जायचं त्यांनी देशाची घटना लिहिली, ज्यावर आपला देश चालतोय आणि जगात देशाचं नाव आदरानं घेतलं जात आहे. त्यांनी उपस्थित शिक्षक वृंद हे आदिवासी जिल्हा परिषद शाळेत प्रामाणिकपणे विद्यादानाचं काम करण्याबाबत कौतुक केलं. समाजातील दुर्बल व वंचित घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता संघटनेतर्फे सामाजिक बांधिलकीच्या जाणीवातून कसे प्रामाणिक कृतिशील प्रयत्न केले जात आहेत याबाबत माहिती दिली व शहापूर तालुक्यातील काही आदिवासी पाड्याबाबत प्रशासकीय यंत्रणेचा कसा अनागोंदी कारभार सुरू आहे याबाबत संताप व्यक्त केला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना चांगला अभ्यास करून जीवनात यश मिळवा अशा शुभेच्छा दिल्या. संघटनेचे खजिनदार विशाल जाधव, महिला संघटक आरती भोईर व रेखा अत्तरदे, विभागीय उपाध्यक्ष आणि संकल्प प्रतिष्ठान टिटवाळाचे सर्वेसर्वा विजय देशेकर यांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी उपस्थित सत्तर आदिवासी मुलांना छत्री वाटप करण्यात आलं.
जेणेकरून मुसळधार पावसात वा कडक उन्हातही मुलांनी शाळेचा खाडा करू नये आणि शिक्षणात यामुळे खंड पडू नये. संघटनेचा हा उपक्रम यशस्वी करण्याकरिता खजिनदार विशाल जाधव, सहसचिव राहुल दोंदे, संघटनेचे शहाड स्थानक प्रतिनिधी अनंता ढोणे, अनिल त्रिपाठी, संघटनेचे कार्यालय प्रमुख प्रकाश अधिकारी, वासिंद स्थानक प्रतिनिधी सचिन जाधव, आसनगाव स्थानक महिला प्रतिनिधी नीता पंडित आणि आटगाव येथील सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत उबाळे आणि कल्याण येथील सामाजिक कार्यकर्ते रजनीकांत देठे व प्रशांत मोरणकर यांनी विशेष मेहनत घेतली. या आदिवासी शाळांचा दर्जा वाढायला हवा, त्याकरिता शासनाने आपल्या शैक्षणिक धोरणात सुधारणा करायला हवी. आदिवासी समाजाचा अनुशेष भरण्यासोबत या आदिवासी पाड्यांचा विकास व्हायला हवा आणि त्यांना रोजगाराच्या संधी सहज उपलब्ध होतील याविषयी केवळ गळा न काढता तातडीने आपल्या सरकारी धोरणात बदल करायला हवा, असं आवाहन बोधामृत वृत्तपत्रातर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना करण्यात आलंय.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा.
आणि आपल्या परीने जे काही सहकार्य करता येईल किंवा आपल्या परीने जे काही तिथे शासन शासन पातळीवर काही प्रयत्न करता येतील ते प्रयत्न करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असतो. गेली नऊ वर्षापासून आम्ही अशाच पद्धतीने सर प्रत्येक आदिवासी असेल दुर्लक्षित विभागामध्ये जातो, तिथे अशा प्रकारचा काही एक उपक्रम असतो, तो आम्ही उपक्रम सामाजिक उपक्रम राबवत असतो. पण त्या सामाजिक उपक्रमामध्ये आमचा मुख्य हेतू असतो तो म्हणजे की त्या विभागामध्ये जाऊन तिथली समस्या जाणून घेणं आणि त्या विभागातील समस्या एकदा जाणून घेतल्या की शासकीय पातळीवर आपण प्रयत्न करणं किंवा काही सामाजिक संस्था असतात, काही फाउंडेशन आहेत, त्यांच्याबरोबर आमचा चांगल्या पद्धतीने समन्वय असतो आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या भागामध्ये काही आमच्या परीने जे काही सुधारणा करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असतो. याआधी आम्ही काही आदिवासी पाडे आहेत, जसे तानसा अभयारण्यामध्ये असेल किंवा कळमगाव या भागामध्ये असेल, तर तिथे आम्ही जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि एक तुम्हाला सगळ्यांना म्हणजे आश्चर्य वाटेल की खरोखर अशा पद्धतीची काही दुर्लक्षित ठिकाण आहे की शासनही तिथे पोहोचत नाही. सर, आज आम्ही तुम्हाला एक माझा स्वतःचा अनुभव सांगतो की असंच आम्ही दिवाळी असली की आम्ही आदिवासी बांधवांसोबत आम्ही संघटनेतर्फे एक दिवाळी साजरी करत असतो. त्यांच्यापर्यंत तिथे पोहोचायचं. आता कसं आहे की सगळे आपण कर्मचारी नोकर वर्ग आहोत, सगळे प्रत्येक जण आपण शिकलेलो आहोत, परंतु एक तो आनंद सुरावा या लोकांबरोबर एक आनंद आपण शोधण्याचा, साजरा करण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस या लोकांमध्ये जात असताना मग आपल्याला जाणीव होते की खरोखर आपण ज्यापर्यंत पोहोचलेलो आहोत की खरोखर आपल्याला धन्यवाद दिले पाहिजेत. जे काय आपल्यासाठी जे काय सामाजिक सुधारक आहेत त्यांनी जी काय सुधारणा केली आणि ती आपल्यापर्यंत पोहोचली म्हणून आपण यापर्यंत पोहोचलो आणि अर्थातच आपले आई वडील, तर त्यांचं त्यावेळेस आपल्याला एक एक महत्व जाणवते त्यावेळेस की खरोखर आपण आज इथपर्यंत पोहोचलोय ते या कारणामुळे, कारण असे काही घटक आहेत समाजातले की आज त्यांच्यापर्यंत ही मंडळी पोहोचलेली नाही आपल्यासारखे कोणी, आणि त्यामुळे आज त्यांच्याकडे दयनीय अवस्था आहे. आता आम्ही त्या हिंदूच्या पाड्याला गेलो, तिथे ही गोष्ट अशी चाळीस पन्नास घरांची वसाहत होती, परंतु आम्हाला धक्का बसला की त्या आदिवासी जी मंडळी आहे तिथे राहतात आमचे बांधव, त्यांचं कुठेही शासन दरबारी नोंद नाही. म्हणजे म्हणायचं झालं की त्यांचं मतदार यादीमध्ये नाव नाही, त्यांचं आधार कार्ड नाही, त्यांचं ना रेशन कार्ड आहे. म्हणजे काय म्हणता येईल की ते या भारताचे नागरिकच नाही अशा पद्धतीने ते राहतात. असं एक प्रातिनिधिक प्रातिनिधिक स्वरूप आहे की तो एक पाडा आहे, अशी बहुसंख्य पाडे आहेत की जे शासन दरबारी त्यांची नोंदच नाहीये. म्हणजे ते भारताचे स्वतंत्र भारताचे नागरिक आहेत की नाही हे हे कल्पना नाही, कारण त्यांच्याकडे कोणता पुरावाही नाहीये. तर स्वतंत्र भारताचा आपण आता नुकताच अमृतसर महोत्सव साजरा केला आणि आपण वेगवेगळ्या पद्धतीने म्हणत असतो की आपले देश भारत देश जो आहे तो आर्थिक महासत्ता होणार, मग तीन नंबरची आमची अर्थव्यवस्था होणार, परंतु हा विकास कोणाचा आहे? हा दहा टक्के लोकांचा विकास आहे तो. आणि त्याच्या बळावर आपण जर स्वप्न पाहत असू किंवा आपण अशी पाठ ठोकून देत असू की आपण आर्थिक महासत्ता होणार आहोत, मात्र हे जे गोंधळी आहे, हे जे दुर्लक्षित घटक आहे, ही समाजामध्ये सगळीकडे सर्वदूर पसरलेली आहे. आज आपल्याला कुठलंही भूषणावं नाही आहे की आज जर या या वसाहतीमध्ये आपल्याला गेलो तर आपला बघा तुम्ही फूड हंगर इंडेक्स बघा, कुपोषणामध्ये जाणारे बळी आहेत, आरोग्य व्यवस्था मिळत नाही, त्याच्यामुळे जाणारे लोक, हे सगळ्या गोष्टी आहेत.
आता हा विषय इथे बोलण्याचा नाही आहे, परंतु या मुलांना मी आवाहन करेल की शिक्षण घेतल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. त्यामुळे आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये शिक्षण घ्यायला हवं, कारण शिक्षण घेतलं तरच तुम्ही एक समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ शकता. आज तुम्हाला सगळ्यांना पूर्व तुम्ही जर समाज सुधारक जर इथे शाळेत शिकत असाल तर बाबासाहेब आंबेडकरांचं जर उदाहरण घेतलं तर त्यांना तर शाळेत वर्गातही बसायची परवानगी नव्हती, तरी वर्गाच्या बाहेर ते जाऊन आज त्यांनी पूर्ण भारत देशाची घटना लिहिली किंवा भारताचं नाव आज जगाच्या पातळीवर नेलं. तर असा आदर्श आपल्या समोर आहे. बरेचसे आपले शास्त्रज्ञ आहेत, बरेचसे आपले लेखक आहेत, साहित्यिक आहेत. तर या वाचनाची गोडी तयार व्हावी यांना, ह्या मुलांनी तुम्ही वाचन केलं पाहिजे. शाळेत तुम्ही शिकत आहात, अशा मोठ्या महापुरुषांची तुम्ही वाचन केलं पाहिजे, त्यांचं वाटायला पाहिजे. हे सगळे महापुरुष सगळे लावलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आपल्या मागे, त्यांचा प्रत्येकाचा इतिहास तुम्ही जाणून घेतला पाहिजे. आता तुम्ही ज्या तुमचा जो वय आहे आता त्या बालमनावर तुम्ही आता चौकस उक्ती राहिली पाहिजे की बाबा यांची नावं कशी काय, इथे हे जे फोटो काय आहे, नेमकं या लोकांनी काय केलंय, रोहिदास यांनी काय केलंय, संत ज्ञानेश्वरांनी काय केलंय, संत एकनाथांनी काय केलंय, तुकाराम महाराजांनी काय केलेलं आहे. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या छत्रपती असतील आपले, बघा हे सगळे महापुरुष इथे लावलेले आहेत, तर यांच्याविषयी तुम्ही वाचन केलं पाहिजे. आणि धनगाव साहेब, आपण संघटनेतर्फे इथे नक्कीच एक वाचनालय सुरू करता येईल वेजेकर साहेब आपल्याला, जेणेकरून ह्या सगळ्या आपल्या महापुरुषांचा इतिहास जो आहे तो या आपल्या लहान मुलांना वाचता आला पाहिजे आणि त्यांना तो समजला पाहिजे. कारण आताच आम्ही गाडीत येत होतो, धनगाव साहेबांनी विषय काढला होता की एका प्रतिष्ठित कॉलेज आहे फर्ग्युसन कॉलेज, जे आमची चर्चा चालली होती आणि सो कॉल्ड आपण जे सोफिस्टिकेटेड किंवा उदार लोक म्हणतो त्यांना सावित्रीमाई फुले त्या मुलींना माहिती नाही. म्हणजे ही खरोखर खूप मोठी शोकांतिका आहे. तर या लहान मुलांच्या मनावर आधुनिक शिक्षण तर घेतलंच पाहिजे. मी आता जे काही गाणं त्यांनी गायलं खूप छान सर्व आहे, छान चांगली रचना आहे त्याची की संगणकाच्या गोष्टी ते करत होते, संगणक शिकायचं आहे, आधुनिकीकरणाबरोबर आपण त्या स्पर्धेच्या युगात राहिलंच पाहिजे आणि त्याच्यासोबत आपला इतिहासही आपण पुढे घेऊन गेला पाहिजे. तर आता आम्ही कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनातर्फे तुम्हाला एक छोटीशी भेट, तुमच्यापर्यंत तुम्हाला भेटणं हेच आमचं महत्वाचं काम होतं. म्हणजे तुम्हाला भेटतोय तर आपल्या घरी कोणी पाहुणा आला की तो काही आपल्याला खाऊ घेऊन येतो, काहीतरी भेट घेऊन येतो, अशा पद्धतीने आम्ही तुमच्या घरी आलेलो आहोत आणि आम्ही एक छोटीशी भेट तुमच्यासाठी आणलेली आहे, तर त्याचा तुम्ही स्वीकार कराल. आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे की मी पाटील सरांचा खूप खूप आभार मानतो की त्यांना काही आमचं इथे येताना काही हे सर्व गोष्टी होत नव्हतं, पण सरांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. मॅडम असतील तर तुम्हाला सर्व शिक्षक वृंद असतील, किंवा विद्यार्थी यांचं सर्वांचं मी कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटना आणि आपलं साप्ताहिक बोधामृत असेल, आपलं न्यूज चॅनल आहे, आपलं वर्तमान साप्ताहिक वृत्तपत्र आहे, त्याच्यातर्फे तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आणि मी धनगाव साहेब आणि माझे सहकारी सगळ्यांना विनंती करतो की आपण प्रत्येक मुलगा समोर येईल तो आपल्या हस्ते छत्री वाटप करावं, एवढे सहकार्य.